जिगळा या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या सप्त्यामध्ये प्रवचन करण्यासाठी आलेले हरिभक्त परमपूज्य महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष भास्कर लोंढे, आपल्या रामतीर्थ पोलीस स्टेशनचे प्रमुख श्रीमान जगताप, आमच्या सोबत आलेले रमेशजी शेटकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, श्याम सोंडे, प्रभाकर गायकवाड, संजय पाटील, प्रकाश वानोळे, अरुण चौधरी आणि संयोजक प्रताप पाटील जिगळेकर, रावसाहेब पाटील आणि राहुल जिगळेकर आणि गावातील समस्त मंडळी, नागसेन जिगळेकर, हनुमान पाटील कानोळे, भुजंग पाटील कानोळे, आमचा शिरोळे, विठ्ठल बनसोडे, मारुती बनसोडे, पुंडलिक शिरोळे, समस्त गावकरी मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनी, मला अतिशय आनंद आहे की आत्ताच रावसाहेब पाटील म्हणाल्याप्रमाणे अतिशय भक्तिभावानं दरवर्षी आपण अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो आणि हा तिसरा वर्ष आहे. मी गावकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अशा प्रकारचे धार्मिक कार्यक्रम झाले पाहिजे. रावसाहेब, माणूस आपल्या संसाराच्या गाडामध्ये देवाला विसरतो, धर्माला विसरतो, पाप पुण्याला विसरतो. तुम्हाला आजकाल तुम्हाला प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे. शेतामध्ये काम करणाऱ्या आमच्या बाईकडे मोबाईल आहे. पण तुम्हाला माहित आहे की 2 दिवस मोबाईल वापरला आणि त्याला चार्जिंग केलं नाही तर चालत नाही. रावसाहेब, मोबाईल चालण्यासाठी जर चार्जिंग आहे, आपणाला आत्मा मनामध्ये धर्माचा भाव येण्यासाठी हे चार्जिंग मशीन आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराज लोक जे आहेत ना, फार मोठं काम आहे यांचं. प्रताप, तू यांच्या चार्जिंग मध्ये राहत जा. खरंच सांगू, कारण काय आहे, माणसाच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंद, सुख, समाधान, आनंद. मी पाहिलं बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये रावसाहेब सुख आहे, आनंद आहे, पण समाधान नाही. रमेश, गेल्या 40 वर्षामध्ये माझे खूप लोकांशी संबंध आले, राजकीय क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये जी श्रीमंत माणसं आहेत त्यांचे. त्या शंकरराव चव्हाणांचा जावाई झालो, त्यामुळं सगळ्यांचे संबंध आले तिथं. पण ज्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे, सत्ता आहे, घरापुढे 4 गाड्या आहेत, एअर कंडिशन घर आहे, पण रात्री झोप लागत नाही, कारण समाधान नाही. आता इथे जगताप बसले, चोराला चोरी केल्याबरोबर आनंद होतो, होतो की नाही? एखादं गबाळ मिळालं चोराला आनंद होतो, पण घरी गेलं की जगतापची भीती वाटते, तुम्हाला माहित नाही, कवा येईल मला कवा धरल, समाधान नाही. पण तेच बघा आता रावसाहेब पहिलं कसा होता तेही मला माहित आहे, आणि आता कसा झाला तेही मला माहित आहे. बघा, माळकरी झाला रावसाहेब म्हणजे या भागामध्ये प्रसिद्ध होता, तुम्हाला माहित आहे. पण आता माळकरी झाला, मला आनंद झाला. गेल्या सप्ताहामध्ये 4 लोकांनी इथल्या नशापाणी सोडलं, आजच्या सप्ताहामध्ये 3-4 लोकांनी सोडलं.
हे खरं काम आहे. म्हणून आपण जे अखंड हरिनाम सप्ताह जे साजरे करतो रावसाहेब, ह्या चंचल मनाला थोडं ताब्यात ठेवलं पाहिजे. मन आहे, भास्करराव पाटलाला पाहिलं की आमदार व्हावं वाटतं, जगतापला पाहिलं की पोलीसचा इन्स्पेक्टर व्हावं वाटतं, वाटतं की नाही? जे चांगलं आहे ते व्हावं वाटतं. आणि ते सलमान खानचा पिक्चर पाहिलं की सलमान खान व्हावं वाटतं तुम्हाला. मन आहे, चंचल आहे. ह्या चंचल मनाला जर तुम्हाला ताब्यामध्ये ठेवायचं असेल तर ते पटकेवाले बाबा आहेत ना, सकाळी उठून हरिपाठ म्हणावं लागतं, तर हे मन ताब्यामध्ये राहतं. मन आहे. मी पाहिलं, मी फार विस्तारात जात नाही, मला अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे. राजकारणामध्ये मी खूप लोक गेल्या 40 वर्षामध्ये पाहिले. राजकारण. पण तुम्हाला माहित आहे, सत्ता जोपर्यंत त्यांच्या हातामध्ये आहे रावसाहेब, त्यांच्या चेहऱ्यावर तेज राहते, ते सत्तेची मस्ती राहते, राहते ना, सत्ता आहे. पण सत्ता गेल्यानंतर मात्र तुम्हाला माहित नाही त्यांची फार वाईट परिस्थिती होती. पण जीवनामध्ये मी दोन नेते पाहिले. एक आमचे सासरे शंकररावजी चव्हाण साहेब, दुसरे आमचे शिवराज पाटील चाकूरकर. सत्ता असो की नसो शिरोळे, त्यांच्या चेहऱ्यावरलं तेज कधी कमी झालं नाही. त्याचं कारण, कितीही मोठी सत्ता असेल तरी त्यांनी धर्माशी नातं ठेवलं होतं, धर्माचं आचरण केलं होतं, म्हणून त्यांच्याकडे समाधान होतं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, करा संसार करा, पैसे कमवा, गैर काही नाही, पण हे सर्व करत असताना धर्माचं आचरण करून करा. पापाच्या माध्यमातून मिळवलेला पैसा रावसाहेब मनाला समाधान देऊ शकत नाही. असे कितीतरी माझे मित्र आहेत, तुम्हाला माहिती आहे, खूप संपत्ती आहे, पण रात्री क्लबला गेल्याशिवाय, घेतल्याशिवाय झोप येत नाही. काय करतात त्या संपत्तीला? घरामध्ये आनंद नाही. तिकडं बघा बरं, काय चेहऱ्यावर आनंद नाही का? हरिपाठ आहे, त्याच्याशी नातं जोडलंय. ते समोर सगळी तरुण मंडळी आहे. तरुणांना काय वाटतं? म्हातारं झाल्यावर नाव घेऊ, आता कशाला?
का राहुल? वाटतं ना? आताच काय गडबड आहे? 50-60 वर्ष झालं, म्हातारं झालं, दात पडले की मग देवाचं नाव घ्यायचं, असं होत नाही. या मनाला जोपर्यंत तुम्ही तरुणपणामध्ये धर्माच्या आचरणाची सवय लावत नाही, ते म्हातारपणी रावसाहेब लागू शकत नाही. तू योग्य वेळेमध्ये निर्णय घेतलास म्हणून तुझ्या मनाला ताबा आला. हा, बघ. म्हणून माझी सर्व तरुणांना विनंती आहे, मेहनत करा, कष्ट करा, कमाई करा. पैसा लागतो, पैसा जीवनामध्ये आहे, पण पैसा म्हणजे काही सर्व काही नाही, सत्ता म्हणजे सर्व काही नाही, तुम्हाला माहित नाही. धर्माचं आचरण करा. धार्मिक माणूस कुणाला म्हणायचं? तर मी गन लावून निघालो, मी धार्मिक का? नाही. जो करुणावान आहे, जो सत्य, अहिंसा, प्रेम याचं आचरण करतो, काम, क्रोध, लोभ, मोह, माया या विकारावर ज्याचा ताबा आहे, समोरचा माणूस अडचणीमध्ये आला, त्याला मदत करण्याचा भाव ज्याच्या मनामध्ये निर्माण होतो तो धार्मिक. जो आपल्या आई वडिलावर प्रेम करतो, आपल्या मुलावर प्रेम करतो आणि प्रत्येक काम करत असताना ईश्वर मला पाहतोय हा भाव ज्याच्या मनामध्ये आहे तो खरा धार्मिक आहे. आजकाल रावसाहेब सगळीकडे CCTV कॅमेरे आहेत. आमच्या जगतापच्या ऑफिसमध्ये जा, CCTV camera आहे, पण वरचा कॅमेरा सगळीकडेच आहे, तुम्हाला माहित नाही. त्या कॅमेऱ्याच्या रेंजमध्ये तुम्ही सगळे आहात हे जर लक्षात आलं तर माणूस धार्मिक होऊन जातो, पाप पुण्यापासून दूर राहतो आणि धर्माचं आचरण करतो. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हा जो अखंड हरिनामाचा सप्ताह आपण केला, हा सप्ताह असाच ठेवा. एक वर्षाला करता चांगली गोष्ट आहे, वर्षातून 2-3 वेळा केला तरी चांगली गोष्ट आहे, कारण आपली अध्यात्माची मोबाईल चार्जिंग झाला पाहिजे. आणि आपले हरिभक्त पारायण मंडळी करतात, गावगाव फिरतात बिचारे, आणि तुमची अध्यात्माची बॅटरी चार्ज करायचं काम करतात. अशा महाराजांचे कीर्तन झाले पाहिजेत, प्रवचन झाले पाहिजेत आणि त्यातून आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद मिळवता आला पाहिजे. मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ओम शांती.